नमस्कार मंडळी, Z.P Express या कार्यक्रमामध्ये मी आज आलेलो आहे नळवणेमध्ये. अ, बेल्हे राजुरी हा जिल्हा परिषद गट जो आहे तो महिलांसाठी राखीव आहे. अ, आपण यातल्या आपण इथल्या मतदारांशी बातचीत करणार आहोत. काय मतदारांच्या मनात आहे, नळवणे गावामधून कोणाचं पारडं जड दिसतंय, लोकांच्या मनामध्ये कोण आहे, इथला मतदारांशी आपण बातचीत करण्याचा प्रयत्न करतोय. काय बाबा, काय सांगताय, आता गावात नळवणे गावामध्ये कोणाची हवा आहे, कोणाचं वातावरण? जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका सध्या काही दिवसात येत आहेत, काय वातावरण राहील, तुम्हाला काय वाटतंय?
वातावरण म्हणजे असं झालंय की दोन्ही पक्षाचे का का- जरा जोमानेच का कार्यक्रम चालू आहे.
बरं बरं हां हां
पण भानगड असं का, आता मी एका पक्षाचा कार्यकर्ता म्हणजे शाखा प्रमुख आहे, त्यामुळे मला शिवसेनेच्या शा- उद्धव ठाकरे गटाचा शाखा प्रमुख आहे मी.
असू दे. हां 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 हां
त्याच्यामुळे मला त्या माझ्या पक्षाचं काम करायचं लागेल.
बरं
त्यांचा कोणाचाही कसाही जोर असला तरी मला पर्याय नाही.
हां हां बरं, कोणाच्या मागे उभं राहणार तुम्ही?
हा, आमच्या पक्षप्रमुखांनी सांगेन त्याच्या पाठीमागे उभं राहणार.
कोणाच्या मागे उभं राहणार होता? ठीक आहे, ठीक आहे. अं, पक्षप्रमुख जे सांगते त्या तसं उभं राहणार. तिथं काही ज्येष्ठ मंडळी आहे बसलेले दिसते. अं, जिल्हा परिषदेची सध्या निवडणूक आहे, पंचायत समितीची रणधुमाळी सध्या सगळीकडे चालू आहे. काय गावात वातावरण आहे, काय चर्चा चालते ग्रामस्थांमध्ये?
प्रचार चाललाय,
आता वातावरण समजा कुठलंही असलं
शून्य टाइम
हां हां
तरी जे स्नेहलताई शेळके या मागल्या दोन पंचवार्षिक आधी होत्या, मागल्या होत्या, त्यावेळेला
हं, हं. हं, हं. हं, हं.
आपण
ह्या गावात जी कामं झाली ती स्नेहलताईने केली आजपर्यंत.
हं, हं. हं, हं.
त्यांनी त्यांच्या काळात जेवढी कामं झाली ती आजपर्यंत झाली नाही. आमच्या गावची ग्रामपंचायत, दवाखाना हे आता आपण जे उभं राहिलो हा स्लाब सर्व स्नेहलताईने केला आहे.
हं. हं, हं. हं, हं.
पलीकडच्या जायला लोकांना पूल नव्हता, ब्रिज नव्हता, म्हणजे वड्यातून म कमरेतक्या पाण्यात जायचं.
हं, हं. हं.
त्यावेळेस त्यांनी ते काम पुलाचं काम केलं, किती केले.
हं, हं. हं, हं.
वर मंदिराजवळ सभा मंडप आहे, सभा मंडपाजवळ तिथं असं माती होती.
हं. हं, हं, हं.
त्यावेळेस स्नेहलताई नुसते आमचे कार्यकर्ते बोलले आणि त्यांनी लगेच तिथं फरशी टाकून दिली.
हं, हं. हं.
त्यामुळं काही कोणी झालं तर ह्या पंच या मतदारसंघामध्ये राजुरी बेल्हे गटामध्ये स्नेहलताई ह्या शंभर टक्के निवडून येणार.
हं. ठीक आहे. बाबा, तुम्हाला काय वाटतंय, काय सांगताय?
आमचे जे आता स्नेहल त्यांनी कामं केलेली आहे आमच्या गावाला सगळी, त्यामुळं आम्ही ते त्यांच्याच मागे आहेत सगळी.
हं, हं. हं.
त्यामुळं आता भरपूर कामं केलेली पहिली त्यांनी, आत्ताही आम्हाला आशा आहे का ते कामं करतील आमचे.
कुठं राहता तुम्ही नेमकं? तुमच्या भागात काय कामं झाली?
आमच्या नळवणे गावात बरीच कामं झाली आहेत. आता देवा मंदिराला फरशी बसवली, हा साकव पूल झाला पलीकडे जाणारा, त्याच्यानंतर गा गा मंदिरापुढं काँक्रिटीकरण त्यांनीच केलेलं आहे, ग्रामपंचायतचं काम त्यांनीच केलेलं आहे.
हं, हं, हं. हं, हं.
तलावाच्या तिथं त्या पाणी राहत नव्हतं, त्याला बी त्यांनी साडेबावीस लाख मंजूर करून ते काम केलेलं आहे.
हं, हं, हं.
त्यामुळे त्यांनी आमची भरपूर कामं केलेली आहेत ते झाले, त्यामुळे त्या आम्ही ते सगळे त्यांच्याच मागे.
हं, हं, हं. हं, हं. अजून इथं काही महिला दिसत आहेत. ताई साहेब, अं, कुठं राहताय, काय नाव आहे तुमचं?
त्या गावातच राहतोय आम्ही, गजराबाई शांताराम गुंड.
हां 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 हां.
आमचं असं म्हणणं आहे,
काय म्हणताय जिल्हा परिषद पंचायत समितीला काय हवंय?
जिल्हा परिषद पंचायत समितीला आम्हाला जे आमचे काम केलेले इथून पुढे बी आणि मागे करतील, पुढेही करतील, मागेही करतील, यांच्याच पाठीमागं आम्ही राहणार आहे, असा आमचा ठाम विचार आहे.
हां मावशी, हां हां
याच्या पलीकडे आम्ही दुसरं काही करू शकत नाही.
हा, पण कोणाच्या मागे राहणार काय?
कुणाच्या आम्ही आमचा पक्ष आहे राष्ट्रवादी, त्याच्या मागं राहणार,
अरे सखाराम,
हां हां
त्याच्या मागं राहणार, कारण त्यांनी आमचे तलावाची गळती थांबवलेली आहे.
सखाराम सखाराम,
राष्ट्रवादी दोन येतं, घड्याळ एक आहे, तुतारी एक आहे, कोणाच्या मागे?
तुतारी, आम्ही तुतारीला साथ देणार,
अरे सखाराम.
हां हां
कारण आमचं जसं आम्हाला मतदानाचा हक्क आलाय तसं आम्ही शरद पवार सोडून कोणालाही मतदान आजपर्यंत केलं नाही. कोणत्या पाठीमागं कोणी दिल्या घेतल्या मागे गेलो नाही आणि काहीच नाही.
हां
आमचा ठाम विचार म्हणजे ठाम विचार, एवढंच आम्हाला माहिती, बाकी काही माहिती नाही.
हां
कोणी येईल कोणी जाईल, किती येतात किती जातात ते तर माहिती नाही, एवढंच आम्हाला माहिती आहे आमचं.
हां हां सांगता येईल काय गावात काय हवंय कोणाची?
काय नाही, काय बरं आहे.
जिल्हा परिषद पंचायत समितीला कोणाची हवा आहे गावात?
तसं अजून काय सांगू,
नाही सांगता येत. कुठं राहता तुम्ही?
इथंच गावात.
बर बर. मतदार तुम मतदाराकडे आता सध्या जे काही उमेदवार आहेत त्यांचं जाणं येणं चालू झालंय, प्रचार सगळीकडे चालू झालाय, रणधुमाळी. तुमच्या गावात कुणी आलतं का? तुमच्यापर्यंत काय प्रचार पोहोचले का जिल्हा परिषद पंचायत समिती?
नाही अजून काहीच
काय नाव माहिती तुम्हाला? कोण उभं आहे काय माहिती आहे का?
नाही.
नाही माहिती. अजूनही तर काही आपण चर्चा करण्याचा प्रयत्न करतोय. काय वाटतंय बाबा, कोणाची हवा आहे गावात?
काय नाही सांगते.
नाही माहिती. काय व्यवसाय काय असतो तुमचा, काय करताय?
सुतारकाम सुतारकाम करता करता आता काय नाही, आता सगळं रिटायर.
रिटायर.
आता काय नाही राहिलं, आता फक्त रामकृष्ण हरी म्हणायचं आणि आपलं बसायचं.
आता सध्या सुतार काम हा व्यवसाय सध्या कालांतराच्या नामशेष होत चाललेला आहे.
कालांतर काळाने बंद आणि झालाच.
कधी कधी बंद केला तुम्ही आता?
माझ मला जवळजवळ चार पाच वर्ष, सात वर्ष झाली, सात वर्ष सुतारकाम करता.
कुठं चालू होता व्यवसाय?
इथं आपल्या कोण इथं.
काय गावची ओळख काय? नळवणे गाव हे जुन्नर तालुक्यात तुमच्या टप्प्यात शेवटचं गाव आहे, कोपऱ्यातलं आहे.
आदर्श पहिल्यापासून आदर्श गाव, आदर्श गाव, पण ते आता थोडं
कसं गाव आहे? जिल्हा परिषद पंचायत समितीची कुणाची हवा आहे, काय वातावरण आहे गावात,
हवा शेळक्यांची
कशावरून वाटतंय तुम्हाला?
वा आहे, आम्हीच आहेत ना, त्यामुळं बाकीचं काय, आम्हीच शेळक्यांचे.
हां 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 बरं, काय तुमच्या गावात त्यांचे कामं झाले, त्यांचं कसं काम होतं इथं?
कामं कामं जे त्यांच्याकडूनच जास्त आहे, बा- याच्या राष्ट्रवादीकडून. हे यांची कामं काय आहेत? कामं काहीच नाही. कामं हे कॉन्ट्रॅक्टदार आहेत.
कोण आहे?
आमदाराची कामं आमदाराची सांगायची आम्ही करतोय म्हणून काय नाही,
हां हां
नाही काही पंकजचं मा माझ्या मते तरी नाही.
काय आता गावात तुमच्या कामं झाले का कन्सेनचे? काय कन्सेने काय काम केले का सध्या तुमच्या गावामध्ये आता सध्या तरी पंकज कन्सेच्या माध्यमातून काय?
हां, कोणी नाही नाही केलेत कामं केलेत, पण कॉन्ट्रॅक्टदार म्हणून.
हां हां हां
झालीत कामं. आणि ते साहेबांची कामं आहेत, दादांची कामं आहेत.
गावात कोणाचं कोणाचं पारडं जड राहील गावात? हां हां
गाय पारडं हेच आहे, पण आता पोरं सोरं जाणारच इकडं तिकडं, पोरांचा आहेच खेळ.
हां हां तुमच्यासारखं ज्येष्ठ कोणाच्या मागे उभं राहणार?
ज्येष्ठ शा प- शरद पवार साहेब.
काय गावात कोणाची हवा आहे जिल्हा परिषद पंचायत समिती, तरुणांना काय वाटतंय?
शेळके.
कशावरून म्हणता असं?
हां, जास्त विकास काम.
कशावरून? काय विकास केलाय गावामध्ये, काय वाटतंय?
शा अंगणवाडी.
काय केलं अंगणवाडीचं?
बांधकाम.
एकंदर काय परिस्थिती राहील तुमच्या गावामध्ये? तरुणांचा कल कुणाच्या मागे राहील गावच्या?
शेळके, शेळके माघारे.
बरं बरं, ठीक आहे.
हां.
तरुणांचा कल शेळकेंच्या मागे असं म्हणता येते. अजून काही मंडळी इथं दिसते बसलेली, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय. काय नाव, काय राहताय कुठं?
नाव श्रीराम दगडू आल्हाट, गाव नळवणे, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे.
काय परिस्थिती गावात? जिल्हा परिषद पंचायत समितीचं वातावरण जोरदार सगळीकडे वाहतंय, उमेदवारांचा प्रचार जोरात चालू आहे. तुमच्या गावात तुम्ही आलतं का? तुमच्यापर्यंत हा प्रचार पोहोचलाय का?
मी मुंबईला होतो, मी आत्ता आलो आहे, माहीत नाही मला.
बरं बरं.
हां,
काय गावात चर्चा वगैरे काय चालते? काय मंडळी दिसते, आपण त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करतोय.
काय माहीत नाही.
अ, दर्शन घेतलंय, कोणत्या देवाचं मंदिर आहे गावाच्या मध्यावरती? हे सुंदर मंदिर दिसतंय.
हां, नमस्कार.
हां हां.
मी मारुती बबन शिंदे, विविध कार्यकारी सोसायटीचे चेअरमन बोलतो.
हम्म. हम्म.
इथे आमचे विठ्ठल रुक्मिणी आणि हनुमानाचं मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर, त्याच्यामध्ये विठ्ठल रुक्मिणी आहेत, कोंडाजी बाबा डेरे आहेत, हनुमान आहेत, दत्तात्रेय आहेत, गणपती बाप्पा आहेत आणि ज्ञानेश्वर तुकाराम पण आहेत.
हम्म.
सर्व देव एकत्र असं स्थापना केलेली आहे.
अ, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक चालू आहे सध्या. या गावातला देव कोणत्या उमेदवाराला पावेल, काय वाटतंय तुम्हाला?
आता कुणाला पावेल, जिथे बहुमत असेल त्याला तो पावेल, त्याच्यात काय प्रश्न येत नाही. परंतु ज्याचं कार्य जास्त असेल गावामध्ये, ज्यांनी जास्तीत जास्त लक्ष इकडे केंद्रित केलं असेल, अशा लोकांना निश्चितच कल मिळेल.
हां हां हां.
आता त्याच्यामध्ये शेळके सरांचं वगैरे अगोदरचं काम वगैरे व्यवस्थित असल्यामुळं जास्तीत जास्त कल त्या बाजूने आहे लोकांचा.
हम्म. अ, कशावर वाटतं तुम्हाला की चर्चा चालते नागरिकांमध्ये का तुमचं वैयक्तिक मत आहे याच्यावरती?
माझं वैयक्तिक मत पण आहे आणि नागरिकांमध्ये पण चर्चा भरपूर आहे.
अजून इथं काय मंडळी दिसते. बाबा, काय आहे गावच्या हवा कर, काय सध्या काय वातावरण आहे गावचं? पंचायत समिती जिल्हा परिषदची निवडणूक सध्या पुढ्यात आहे, काय वाटतंय तुम्हाला हवा?
हवा आता एकदम आम्हाला कशी काय सांगता येईल, दोन्ही पक्ष हवा राहतीच आहे. हां, नेमकं कोणतं विजय होतो काय होतं हे आम्हाला काय आता कळत कळणार नाही.
हां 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 हां. नाही, अ, तुम्हाला वैयक्तिक काय वाटलं की वाटतंय की कोण विजय झालं पाहिजे किंवा अ, कोणाचं पारडं जड वाटतं तुमच्या मनाने?
नाही नाही पारडं दोन्ही आता सध्या सारखी आहेत.
हम्म, हम्म,
तर कसं कोणाचंच वाटत नाही का हे विजय होईल म्हणून.
हम्म, हम्म, हम्म.
काय ते दोन बोटाचा कल आहे तो.
बरोबर.
दोन मतं जरी जास्त पडली तरी तो विजय होत असतो, किंवा एका मताला शेवटी किंमत आहे.
ते आहे. सध्या गावात तुमच्या कामं काय बाकी आहे? तुम्हाला काय असं वाटतं की आमच्या गावात ही सुधारणा बाकी आहे, हे काम झालं पाहिजे, काय वाटतंय?
कामं भरपूर आहेत, कामं भरपूर आहेत, रस्त्यांची कामं आहेत, अधिक बाकी पाणी कुठं अडवलं तर ते एक चांगली गोष्ट आहे.
हं. हं, हं.
काय अशी भरपूर कामं आहेत.
हं, हं.
बाकी काय मग
नाही, सध्या असं वाटतंय तुम्हाला की गावचा विकास सध्या आपल्याला खुंटलेला दिसतोय, हे महत्त्वाचे दोन तीन कामं आहे की ते झालीच पाहिजे गावात, असं काय आहे तुम्हाला यस्त म्हणून काय वाटतंय?
गावचा विकास म्हणजे काय, रस्ते आणि मेन पाणी.
हं. हं, हं.
खरा विकास हाच आहे शेतकऱ्यांचा, दुसरा विकास काय
पाण्याचा प्रश्न मिटलाय का सध्या काय?
काय नाही मिटत आमच्या इथं हो. हे सगळं बाकीच्या गावांना पाणी जात आहे काय, त्यामुळं आमच्याकडं टॉक कमी आहे.
हं, हं, हं. हं. हं, हं, हं.
त्याचा टॉक जास्त पाहिजे, अजून पाणी अडवलं पाहिजे तरच पाणी प टिकू शकतं.
हां, हां, हां. हं, हं.
नाही ते काय आठ माय बाग आहेत आमचं, हां चार महिने आम्हाला पिण्याला पाणी नसते काय वेळेला, असं आहे इथं.
हं. कुठं राहताय तुम्ही?
इथंच राहतो.
गावातच राहताय का?
हो.
ठीक आहे. असं अ, ग- नळवणे गावाच्या ग्रामस्थांच्या अशा संमिश्र प्रतिक्रिया आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहेत. रामदास सांगळे, Shivneri Express, नळवणे.